बोला, काय म्हणता?
का हो, गावात काही कायदा सुव्यवस्था आहे की नाही झाली?
का बरं, काय झालं?
काय झालं, काल ती दहा हजाराचा कापूस शिकला मी ना. बाजारात गेलो, दोन बकऱ्या आणल्या, आधी बांधून ठेवल्या. काल ती रात्यातून बकऱ्या गायब होऊन गेल्या.
या सगळ्या लोकांच्या बकऱ्या आडी आहे आणि तुमच्याच बकऱ्या कसं काय गायब झाल्या?
मी ना पत्र लिहिलं तर द्यायले, म्हणलं या आमच्या बकऱ्या चोरी करून घेऊन जा. हे महिनी हे तुमची आरे, हे कायद्याची सुव्यवस्थेची आरे.
हां.
लोक तुम्हाला नावं ठेवतील, मले काय लोक एवढं असलं की एवढं करता.
बरं ठीक आहे, चला तुम्ही माझ्यासोबत.
कुठे चालताय?
त्या राजू सेठच्या दुकानावर सी सी टी व्ही आहे, बसा गाडीवर, चेक करू.
चला, मला बी दुकानावर जाणंच होतं. वजे वजे घ्या जरा, को वजे वजे घ्या.
राजू सेठ, सी सी टी व्ही चालू आहे ना दुकानचे?
हो, चालू आहे ना. हा बघा आलं.
ते काही नाही, कालची फुटेज पाहिजे होती.
असं आहे का? बरं थांबा, आलाच मी मोबाईलमध्ये घेऊन.
माया तर कशा डोळ्या पुढेच फिरू राहिल्या मा बकऱ्या. मला फक्त समजू द्या कोण येतो ते लय ना, नाही डोक्यात लाकूड टाकलं त्याच्यात मग बी काय.
साहेबराव काका, कायदा हातात नका घ्या, मी पाहतो काय करायचं ते.
ते ना आपल्या बकऱ्या हातात घेतल्या तर आपल्याला कायदा हातात घेणंच पडेल ना आता.
हे घ्या सगळ्या फुटेज याच्यामध्ये.
ये पा, काय झालं?
नळाला पाणी येऊन गेलं वाटतं आमच्याकडे.
पा,
अरे बापरे,
आता काय झालं?
<laughs> सुमनबाईच्या आणि कांतीच्या भानगडी झालत्या वाटतं नळावर. <laughs>
अरे तुम्ही बकऱ्यावर ध्यान द्या हो. ही रिक्षा चालली आहे, रिक्षामध्ये बकऱ्या आहे, पहा बरं तुमच्या आहे का?
हो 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 हो,
ओळखीची का रिक्षा?
हे तर आजाची रिक्षा आहे.
लावा फोन, लावा आजाला फोन लावा.
हॅलो, कुठे रे बटा आजू? हा इकडे येतो घराकडे.
ते मटण आणलं होतं मी ना, तू या ध्यान आलं होतं मला. हा ये लवकर, येतोय.
चला.
हे लाडू घेतोय एक.
तू बरोबर सांगे झालं शालिक, त्याला गावाच्या बाहेर हाकला. तू ऐकलं नाही गड्या मी.
काय ऐकलं नाही तुम्ही? नाही मग.
पण जाऊ दे, करीन आपलं गळा तो काम. आजा, अरे आजा दिसतो बरं.
हा अजय भाऊ देतो.
आजा दे बरं आवाज.
अजय भाऊ इकडे इकडे
अरे इकडे गड्या आजू. आला रे आला रे, बरोबर घेतो त्याला पट्ट्या.
सांगा तुम्ही त्याला बरोबर.
काय कुठे चालला होता?
अरे हो, गाडीचे टूप टायर आणायला चाललो होतो मी रिक्षाचे जामनेरले.
असं आहे का?
काय काम आहे?
बरं ते आपलं काम करता मग तेवढं.
कोणतं काम?
ते नाही का तो उपाधी छगण्या, त्याला रिक्षात भरून फेकायचं होतं ना गावाच्या बाहेर.
अरे काय सरपंच, काय मूर्ख हो तुम्ही? नाही सांगेल मी तुम्हाला.
करता एवढं काम
पक्के मूर्ख दिसता तुम्ही मला.
केलं असतं.
काय केलं असतं?
अजय भाऊ इकडे एक मिनटं.
काय नाही आता संत. काय रे भो?
एक नंबरचा चांगला आहे अजय भाऊ तुला.
अ, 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 अरे नाही नाही आजो, अरे सोड, आ, आ, गड्या नाही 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 नाही, आ शालिक सोडे, अ सोड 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 सोड, नाही नाही नाही, अ गड्या मूर्ख पोरा येतो, सोड, अ सोडा रे, आय तुम्हाला गावाच्या बाहेर काढीन मी, सोडा रे.
सरपंच, याचा बोलायचा संबंध काय तो आपला? हं? नाही सरपंच, गेले ना
एवढं लागते ते फेकून ये ना मग त्याला.
तू.
अरे जाऊ दे. अरे का, अरे मला माहित आहे, मी पाहिलं तू लहानपणापासून, तू काय चांगल्या चांगल्या नाही तू चाल.
सरपंच चांगल्या म्हणतो तो.
अरे काय उपाधी आणतो रे तू रे? हा काय करत होती त्याला चांगल्या म्हणायची? हा हायच म्हणा तो चांगल्या. अरे पण मग असं बोलला का आपण येड्या? काही बोलतो तो चांगला त्याच्या घरी, आपल्याला काय घेणं देणं आहे? अरे निवृत्ती,
हो
अरे इकडे येतो गड्या,
काय उपाधी आणली फक्त त्यांना काय माहिती आता.
त्याला सांगतो ते काम.
येतो की काय म्हणता?
कुठे जामनेरला जात होता का?
हां
काही नाही, आपलं एक काम होतं.
काय?
तो छगन नाही का छगन, हां त्याला गाडीत टाकून चांगला सोडणं होतं.
चगा बाबा
तर कोणी माणूस गिणूस भेटेन तर पाहिजे जामनेरले.
माणूस. बरं मी तपास करतो तसं सांगतो तुम्हाला.
हां कडलोक सांगशील?
मी भेटला की फोन करतो तुम्हाला, नाही तर मग घरी येऊन जाईन.
चालेल, हां कर एवढं पाय.
हो चालेल, चला काका मग.
हां चालेल चालेल. चांगला पोऱ्या येतो लगेच हा म्हणतो, नाही तर आज चांगल्या पाय कसा आहे.
देखिए दोस्तों, हमारे गाड़ी में यहाँ कोई भी होगा जिसका पेट दुख रहा है, जिसका आंग दुख रहा है या गुड़गा दुख रहा है, सबके लिए हमारे कंपनी ने बारह मसाला वाला बाम बनाया, जो आपको बाहर जाओगे तो चालीस पचास रुपए में मिलेगा, मगर हमारे कंपनी के एडवर्टाइज की वजह से ये आपको सिर्फ दस रुपए में मिलेगा। जिसको लेना है वो ले सकता है, जिसको देखना है वो देख सकता है, और ज़्यादा कुछ नहीं, फर्क नहीं पड़ेगा तो आपके सिर्फ दस रुपए वाया जाएंगे।
खरं मित्रा,
हम्म
काय रोज पडतो बरं?
पाहिली का गड्डी? दीड दोनशे कुठेच गेली.
बापरे,
हां
भयानक रोज पाडतो मग तू.
मग स्किलच तशी ना आपल्यात, एम बी व्हायले आपलं. हा एकदा बोलायला लागलो की माणसानं घेतलंच पाहिजे कोणती बी वस्तू राव.
पालन मी ना एकदम खतरनाक पालन मी ना गाडीत मी होतो ना.
असं आहे का? हा स्किलच आहे आपल्यात तशी.
आपलं एक काम करशील का?
काय?
आपल्या गावात आहे ना एक म्हातारा आहे, त्याला पोत्यात बांधून सण जंगलात फेकून येणार आहे.
हां हम्म असे रिकामी काम नाही करत रे आपण.
हजार रुपये घ्यायचो ना,
हजार
एक घंट्याचं काम आहे फक्त.
पंधराच देशील का? कारण एक सोबत बी तर लागेल मला.
दोन जण आहे सांगा तुम्ही.
मग
चालेल, पंधराशे घेतो.
चालेल मग, काही हे नाही.
ओ काका, जवळ
अरे मित्रा, अरे आपलं एक काम होतं.
मग आपली तब्येत खराब आहे ना.
अरे एकाच तासाचं काम होतं ना,
आ?
एकाच तासाचं काम होतं.
तुम्ही येळमत झाला का? माझी तब्येत खराब आहे ना.
अरे एका तासाचे कोण देईन तुला पाचशे रुपये?
काय काम आहे?
ओ बापा रे, ओ बापा रे, ओ कोणते धंदे हो साहेब?
कवापासून चालू ते धंदे? हा, गावात चोरी करतो. हम्म?
ओ बापा रे,
सांग रे, कुठला पावलाय माल? हा,
काय हो साहेब, काय सांगताय, मला काहीच समजत नाही.
खोटं बोलतो, चोरी करतो. सांग माल कुठला पावलाय सांग.
कोणता माल साहेब?
अरे चोऱ्या करतो, खोटं खोटं बोलतो.
मला समजत नाही तुम्ही काय सांगताय साहेब, मला काहीच समजून नाही राहिलंय.
अरे का मोटऱ्या मोटऱ्या फोडू.
नाही ना. ओ बापा रे, साहेबराव काका तुम्ही का बरं मारती मला?
काका काका सोडा, काका सोडा
कुठे मा बकऱ्या? मा बकऱ्या कुठे आहे?
ओ साहेबराव
हो.
मा बकऱ्या
काका, त्या बकऱ्या तुम्हालाच माहिती ना.
काही मारी टाक सांग का त्याला, सोडा
तोंडी तोंडी उराला, तोंडी तोंडी उराला,
नाही ना साहेबराव काका.
काका, सोडा.
तोंडी तोंडी उराला.
मी पाहतो ना, मी
अरे तू गुच्ची बस रे, तुझ्या काय संबंध आहे? बकऱ्या तुझ्या झाले का माझ्या झाले? तुझ्या मॅटर आहे का माझ्या मॅटर आहे? तुझ्या काही बोलायचा मध्ये संबंध नाही आहे. तू कोणी मध्ये बोलणार?
पोलीस आहे मी.
मारा मग, तुमचा मान मोठा आहे.
उभा राह. हम्म, चोऱ्या करतो,
अरे काय एका सत्यनारायणची पूजा चालू आहे, तुमचा मान मोठा आहे तर.
ते गाल लाल व्हायपर्यंत मारतो मी.
अरे साहेब, काय माणसाचे गाल लाल नाही होता.
पाहो
ठेवा ठेवा.
चोऱ्या करतो, तोंडी तोंडी येतो, तोंडी तोंडी येतो.
साहेबराव काका, हो साहेबराव काका सांगणं. हो साहेबराव काका,
मार खाणं नशीन तर अजून बी सांगून ते बकऱ्या कुडी माया.
सांग सांग रे.
साहेबराव काका कोणत्या बकऱ्या म्हणता मला काही समजत नाही आहे.
अरे रात्री कोणत्या बकऱ्या नेला तू ना? रात्री रिक्षात टाकून कोणत्या बकऱ्या नेला तू ना?
साहेबराव काका त्या छगन बाबाच्या बकऱ्या होत्या त्या.
छगन बाबाच्या छगन बाबाच्या होत्या त्या.
मग कोणाच्या होत्या?
कोणी सांगलं तुले?
छगन बाबांना चांगलं.
छगन बाबा ना छगन.
छगन बाबा म्हणे बकऱ्या घेऊन जाय म्हणे तू.
कोणता छगन बाबा आहे? लाव छगन बाबाला फोन, आताच लाव,
लावतो ना साहेब. काय सांगता वेरे देवा या.
स्पीकरवर टाक.
आवनो साहेब थांबा ना.
आपण ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे.
ओ बाबा रे साहेब नका मारा ना.
नंतर प्रयत्न करा.
हे बाय बटा आजू, मी काही त्यावर केस बी करत नाही आणि तुला काही मारायला बी लावत नाही.
हो मग
फक्त आपलं एक काम करणं पडेल मधुले.
कोणतं काम रे बापा?
अरे निवृत्ती भाऊ,
माय वाईट काही जप लागते का नाही बाबा, लोकायला अंगठं उडे. काय म्हणताय काका?
झालं का ते आपलं काम?
बोललो मी एका जणाले, येणार आहे आज संध्याकाळी.
हां येणार आहे ना? वा, पैसे गिसे सब बरोबर बोलले ना?
पंधराशे रुपये सांगले.
पंधराशे? नाही रे भाऊ, मला वाटलं सात आठशे घेतील ते.
मग नाही सांगू का? का
नाही नाही राहू दे, करतो मी. हां
पहा बरं, नाही तर मा उराव टाकसान ते बाकीचे.
नाही नाही मी करतो मी. हां चालेल.
चालेल ना? तुम्हाला व्हॉट्सअपवर नंबर टाकला मी त्याचा,
टाकला आहे का नंबर? धन्यवाद बरं. हां हां फोन लावतो मग.
पहा फोन लावून पाहा.
चला येऊ का? येतो मग. हां
अरे का हो, मी घरी गेलो तुम्हाला पाहिले कुकडे झालो होते.
का मग काय म्हणत होते?
आज यायले तयार करला मी ना.
हां
केले तो म्हणे मला डिझेल देऊन देतो आणि शंभर रुपये पोतं गीतं तोच आणणार आहे.
अरे मी त्या निवृत्ती भाऊच्या घरी गेलो होतो, दोन माणसं सांगून आलो.
रिकामेच कामं येतात सरपंच तुम्हाला बी. कोणाला सांगलं?
दोन माणसं सांगाल ते बाहेरगावचे.
बाहेरगावचे?
हां
काय यार, एवढा मोठा सरपंच माणूस आहे पण नुसता यंबाडापणा करतो.
जाऊ दे.
फोन कर त्याले, त्याले म्हणा भाऊ माणसं भेटले म्हणा आम्हाला, कॅन्सल करून टाकते.
हां अरे जाऊ दे ना, काय जास्त नाही, पंधराशे रुपये घेणार आहे ते.
पंधराशे?
हां
अरे शंभर रुपये आता आपण इकडे काम करणार होते आपलं. मी शंभरच्यावर एक रुपया देणार नाही.
जाऊ दे, मा बोखांडी मारतो पैसे, मी भरीन ते पैसे. बिचाऱ्याच्या पोटावर कुठे लात मारतो आता, का हाव सांगल्यावर नाही म्हणतो का द्यायले.
लावून पाहिजे फोन, येणार आहे का म्हणा खरंच आज.
लावू का फोन?
काय बरं
हॅलो, हां सरपंच बोलतो आहे. ते निवृत्ती भाऊचा फोन आला होता ना तुम्हाला? हां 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 मग येणार आहे ना आज? हां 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 गाडी पाठवतो मग तुम्हाला घ्यायला. नाही नाही, मोटरसायकल नाही, निळ्या कलरची गाडी आहे, मोठी गाडी आहे.